मित्रांनो, सकाळ सकाळ मी काम करत असताना आई आली आणि मला म्हटली हॅपी बर्थडे. कसं म्हणली मला?
पांडव.
हा.
हॅपी बर्थडे, शुभेच्छा.
Thank you आई. त्याला आशीर्वाद घ्यावा लागतो आहे. ये बघ, ते तुझं पाय कुठे? दोन चार.
दोन चार पाय, दोन चार पाय आहेत काय मला? दोनच पाय आहेत.
दोनच पाय आहेत हा?
हा. तिसरा कुठला अंदाज?
हे काही जा दिसला का मला?
मग तर तिचा बी पाय.
ए, तिने माया पाया पडायचं असतं.
पडते, आंघोळ केल्यावर पडते.
तर मित्रांनो, आज आहे माझा वाढदिवस आणि आज मला कंप्लीट 30 वर्ष झालेले आहेत आणि आता मला 31वं वर्ष लागले. आणि प्रत्येक वर्षी बड्डेला माझा मूड ऑफच असतो, काय माहीत नाही, पण ह्या वर्षी पण माझा मूड ऑफच आहे. आणि आता 12:30 वाजले तर आत्ताशी मी आंघोळ बिंघोळ करून रेडी झाले. घरचे आंघोळ्या बिंगोळ्या करून पुन्हा झोपलेले, पुन्हा उठले, कारण काय कामच नाही, खायचं पियचं आणि झोपायचं. ताय पण आली, दाजी पण येणार आहेत, तर गावाकडे गेले होते. ताय तर 1 तारखेलाच आले बावड्याच्या वाढदिवसाला. आज 4 तारीख आहे आणि उद्या आम्ही सगळे जिंतीला जाणार आहे. आणि आज वाढदिवसाचं बघूया, मूड तर नाही तरी पण करावं तर लागणार आहे बड्डे, कारण सगळेजण आहे. माझा मूड नसला तरी सगळ्यांसाठी मला हा वाढदिवस करावा लागणार आहे. तर चला, सगळ्यात महत्त्वाचं आता जेवण करू, भूक लागली आहे. अजून काय?
तुला म्हणते स्पेशल तुझ्या आवडीचं आपण खायला जाऊ बाहेर.
काय म्हणते, काहीतरी तुझ्या आवडीचं खायला जाऊ बाहेर, पण नको मला काहीच खायला.
घरी काय बनवणार नाही, हाय हिच.
बघू बर्थडेचं काय, मी तुम्हाला रेसिपी शिकवते एक मस्त बाई भन्नाट रेसिपी सांगतो तुला. हा, तर चला आज रेसिपी, आजचा दिवस, हा आजच्या दिवसापासून मी हिंदी ब्लॉगला चालू करणार आहे, म्हणजे कंटिन्यू हिंदी ब्लॉग म्हणजे असे ब्लॉग्स नाहीत, त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं असेल.
कंटिन्यू करणार आहे.
आणि तो चॅनल आहे PD is ready हा चॅनल, तर त्याला पण बघा, सपोर्ट केला तर करा. धन्यवाद. तर मित्रांनो, हे असं बड्डेचं नियोजन केलंय ताईनं. ॲक्च्युली माझा तर काय फुल मूड नव्हता बड्डे करण्याचा, पण घरच्यांसाठी करावं लागतोय, कारण सासूबाईंना गावाकडे जायचं होतं, पण सासूबाई बड्डेसाठी खास थांबल्यात माझ्या. ते बघा, सासूबाईंनी पण फुगं फुगू लागले तर ते बघा खेळतात सासूबाई. इथं ताय आहे, ताईने पण एवढे फुगे फुगवले तर. आणि काय माहिती मला असं का होतं, प्रत्येक बड्डे मूडच जातो, काय माहिती नाही, म्हणजे नको नको वाटतं, नको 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 वाटतं बड्डे करायला. तर आई आई कुठे रे? हा, दाजी दाजी कुठे?
आलंच नाही ना.
कधी यायचे दाजी?
नाही, निघाले तर म्हणजे निघाले.
दाजी पण यायला लागले तर. आणि मी तर झोपलो होतो आणि मी आज झाडं लावायला गेलो होतो. माझ्या बड्डेमुळे मी झाडं लावायला गेलो होतो. मी 4 झाडे लावलेत आज. आपा पण आले तर. आई कुठे हो आपा?
कसा बसा बर्थडे करायचा आहे. तर चला, राधू पण आहे सकाळपासून. ओमा कुठे आहे?
हो मी की आता.
येईल का? काय ग पिवडे, काय ग बाबा? हा ए ए तिचे कपडे बदल, तोंडात बदल. मित्रांनो, रात्रीच्या 9 वाजल्यात आणि अजून मी बर्थडे केला नाहीये. आणि आता इथं सागर पण नाहीये दुसरं काय काम करण्यासाठी. म्हणजे बिर्याणी आणायची होती, थोडीशी बिर्याणी ऑर्डर करायला टाकली होती मी. तर आता मी आणि शंभू ची बिर्याणी ऑर्डर करायला टाकली, आणायला चाललोय. ते आणल्याच्या नंतर छोटा मोठा बर्थडे करायचा, जेवण करायचं आणि झोपायचं, झाला आपला हॅपी बर्थडे. तर चला आपण जाऊ बिर्याणी आणायला. आता इथं आलोय आम्ही श्रीराम चौकामध्ये. इथं आहे हैदराबाद बिर्याणी, इथं आपल्याला जायचंय.
हो का हो सर?
हाय.
हॅलो.
कशा आहे?
मजेत.
तिकडलं बंद केलं काय?
हो.
आता तिकडं काय कधी आहे?
तिकडे होईल चालू आता.
चालू आहे का?
हा.
ठीक आहे. झालं का पार्सल आपलं?
झालं, ओके झालं.
ओके, चला. कशी बशी बिर्याणी आणली बा घरी, लय बिर्याणी दिली लागा. बघू हे काढ.
सांगितलंच एवढी इतकी 10 किलो.
10 किलो म्हणलं तुम्ही 3 टाइम खाचाल.
हो, 3 टाइम भाजत आहे, गरम वाफा निघत्या.
हा. बरं चलताय, पटक्यास करून घेऊ. घेऊ की पटक्यास कर.
तू रख की थोडस.
काय माझं वर काय आहे चेहरा का?
ठीक आहे रशी.
रस्सा रस्सा आणि कोशिंबीर. चला थोडस आवरतो आता मी पण. सागर पण आला, सागरची मम्मी पण आली. फायनली मित्रांनो, मी असं म्हणजे जास्त नाही पण छोटा मोठा रेडी झालेलो आहे. असा गोगल टाकलाय आणि हा शर्ट घातलाय. माझ्याकडे होते ऑलरेडी कपडे, मी जे शूटिंगला घेतले होते तेच घातले. तर चला आता आपण बर्थडे करूया छोटा मोठा. सगळेजण आले तिकडं. आणि हा, happy birthday to you.
Happy birthday म्हणा काका. happy birthday भाऊजी.
Happy birthday, happy,
वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
thank you very much. चला चला बसा लवकर पटक्यास, आम्हाला जायचं या.
जायचं.
ती पातेला द्यायला जायचंय बिर्याणीचं. एकदाच 3-3 केक आणल्यात बघा. कोणी कोणी आणल्यात?
एक आणलाय मी, एक आणलाय मामीने आणि एक गिफ्ट आलाय.
हा.
कळतं का?
हा, कळतं का?
अहो, तसं नाही. ही बाबर ही नाव किती भारी मा.
काय लाकडावाला मामा.
की आलो.
चला ये, थांब रे.
शांत बसा आता सगळी. आईचा व्हिडिओ चालू आहे, सगळी शांत बसा.
नाही, फोटो काढते, फोटो काढते.
अगं तुला फोटो काढ म्हणलं, तू काढलं नाही का? फोटो काढते असं.
इकडे बघा ना.
हा?
जा मध्ये जा.
ते थांब की.
मामा.
कसं वाटतंय तुला आता मामा? ए, कोणी बदललं रे?
मामा.
ए मामा. ए मामा.
आता ये की इकडं. यायची काय?
अहो खावा. कस करते जेवण? एवढं सगळं केक खायला.
राहू दे, राहू दे.
खांदवतंय मला. ते का तुम्हाला दादा कोण नका तू डबल आले का?
सासूबाई घ्या.
आग आताच आली.
होय बाबा, काय नाही बाबा. निम्यातनच वर लावला का? बरं नाही का आता बुडापासून लावशील ते का आता काय?
कोणी म्हणलं?
कोणी केली?
मामाने.
बारक्या पोराने. इथं इचू इचू खाईल.
धर, हा.
आता पण हेच.
काय काय?
आईने पैसे दिले की.
ए
हा.
बाजारातला राहिला दिसतोय शिल्लक.
झालं का?
अरे सारखा कापताय. तांदूळाचा भात होय माझ्या डोक्यात. एवढा तांदूळ टाकला तर नको गाड्या.
हातात नाही खावा.
लय झाला. काय बरे बाय. ए धर बाबा. नका बरे.
राहू दे.
ओरिजिनल
हातात देत नाही. भाऊजीकडे थोडंच हात पाय.
ओरिजिनल आहे का ओरिजिनल? त्या मी हे करून घेतो.
नको.
मी करून घेतो की.
अहो करा की.
का कॅमेरा बंद करते?
डान्स आणायचा का नाही?
कॅमेरा दे मामीकड.
याने बघ कोणता केलाय. लय गोड झालताय. अरे महेश बाबूच आहे. महेश बाबू.
Ready? ए चला सगळेजण या ना असे. Happy birthday.
Happy
Happy birthday Tatya.
गालासानी का?
नाही बास आहे.
ती लावती गाणं ती.
बा बाबू तू का बास
तू का?
हे काय तोंडाला लावतोय.
ना अंगाला लावतो का आता?
लय नको
लय तोंडात करते.
फोन फोन खाली घे. खाली घे.
मग लय पळत होता तुम्हाला हात नाही दावा की.
खाली घे.